सर्वांना नमस्कार, Fakt Shikshan या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, शाळा गुणवत्ता मूल्यांकन आणि आश्वासन आराखडा आपण तयार करणार आहोत आणि आपल्याला 28 फेब्रुवारी पूर्वी आपल्याला आपलं हे स्वयंमूल्यमापन पूर्ण करायचं आहे. यासाठी आपल्याला प्रत्यक्षामध्ये आपण जे मूल्यमापन करणार आहोत त्यामध्ये आपल्याला तिथे ऑनलाईन मूल्यमापन करताना गुगल ड्राईव्हच्या काही लिंक टाकायच्यात, म्हणजे मानकनिहाय लिंक टाकायच्यात. SQAAF यामध्ये आपण जे मूल्यमापन करणार आहोत त्याच्यामध्ये मानकनिहाय लिंक गुगल ड्राईव्हच्या टाकायच्यात. तर ह्या लिंक कशा तयार करायच्या, गुगल ड्राईव्हला फाईल कशा तयार करायच्या, गुगल ड्राईव्हला SQAAF नावाचं फोल्डर कसं तयार करायचं आहे हे आपण या व्हिडिओत बघणार आहोत. तत्पूर्वी माझ्या आपणास नम्र विनंती, माझ्या Fakt Shikshan यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सहज मिळत जातील. तर चला आपण बघूया मित्रांनो. बघा, सगळ्यात अगोदर आपल्याला काय करायचं आहे मित्रांनो, की याच्यासाठी आपल्याला आपल्या याच्यामध्ये यायचं आहे. बघा, मी इथं आलोय गुगलमध्ये आणि इथं आल्याच्या नंतर तुम्ही जीमेलवर जाऊन देखील तुम्हाला हे दिसेल, तुमचं ड्राईव्ह दिसेल. ह्या बघा, इथं 9 टिंब दिसतात, याच्यावर क्लिक केलं की ड्राईव्ह दिसतं आपल्याला. ह्या ड्राईव्हवर मी क्लिक केलं. ड्राईव्हवर क्लिक करता क्षणी आपण इथं आलो मित्रांनो. इथे आल्याच्या नंतर आता आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला अगोदर फोल्डर तयार करायचं आहे. SQAAF 2025 या नावानं फोल्डर तयार करू आपण. न्यूवर क्लिक करा. न्यूवर क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला इथं बरेचसे पर्याय दिसतात. सध्या आपल्याला इथल्या कुठल्याही पर्यायावर क्लिक करायचं नाही. या न्यूच्या बाजूला इथे हे प्लसचं चिन्ह दिसतं, याच्यावर क्लिक करा. बघा, न्यू फोल्डर आलं. आता इथं आपण याला नाव देऊ. काय नाव द्यायचं याला, SQAAF 2025 असं नाव दिलं आपण आणि याला क्रिएट म्हणू आपण. क्रिएट म्हणता क्षणी आपल्याला हे फोल्डर इथं तयार होईल. झालं, फोल्डर तयार झालं SQAAF 2025. याला ओपन करू. हे सध्या रिकामं आहे, आपण इथं काहीच टाकलेलं नाही. ओके, आता आपल्याला काय करायचं आहे याच्यामध्ये बघा, याच्यामध्ये आपल्याला काही फाईल अपलोड करायच्या. याच्यामध्ये आपल्याला काही फाईल अपलोड करायच्यात. त्या फाईल असं उदाहरणार्थ गृहीत धरा आपल्या डेस्कटॉपवर आहेत. हां, आपल्या डेस्कटॉपवर मानक 1, मानक 2 आणि मानक 3 या 3 फाईल आहेत आपण घेतलेल्या. आणि ह्या 3 फाईल आपण ओपन केल्या की मानक 1, 2, 3 ह्या फाईल आपल्याला प्रत्यक्षामध्ये इथं अपलोड व्हायला लागल्यात. बघा, मानक 1, मानक 2, मानक 3 आपल्या तिन्ही फाईल इथं अपलोड झाल्यात. ओके, आता आपण काय करायचंय बघा, आता आपल्याला उदाहरणार्थ मानक 1 ची लिंक आपल्याला पेस्ट करायची. त्याच्यासाठी ही लिंक कशी काढायची ही लिंक, तर बघा एवढं करून काम झालं नाही आपलं. आपल्याला प्रत्येक मानकाची लिंक काढायची मित्रांनो. आणि आता या अशा PDF तयार करायच्या. काही तुमचा व्हिडिओ येऊ शकतो, काही PDF येऊ शकते, काही फोटो येऊ शकतात. मी म्हणून इथं मुद्दाम 2 फोटो आणि एक PDF टाकलेली आहे. तर मग आता उदाहरणार्थ याच्यावर काय करा, हे समोरचे जे 3 टिंब दिसतात याच्यावर क्लिक करा.
याच्यावर क्लिक केल्याच्या आपण काय बघत आहोत, तिथं जी लिंक पेस्ट करायची आपल्याला ती लिंक कशी तयार करायची, कशी मिळेल आपल्याला. इथं शेअरवर क्लिक करायचं. शेअरवर क्लिक केल्याच्या नंतर अजून इथं शेअर आणि कॉपी, नुसती कॉपी केलं तर फायदा नाही, कारण शेअरवरच डबल क्लिक करायचं. इथल्या शेअरवर क्लिक केल्यानंतर आपल्याला असं दिसेल इथे की ह्या पहा या पद्धतीने येईल आणि इथं ह्या आडव्या त्रिकोणावर क्लिक करा आणि इथं हे जे इथं दिलेलं आहे एनी वन विथ the link याच्यावर क्लिक करायचं आहे. म्हणजे आपण ज्याला लिंक पाठवणार आहोत त्याला याच्यात काय हे दिसेल, नसता दिसणार नाही. आणि नंतर मग कॉपी लिंक म्हणायचं आहे, डन करायचं आहे. काय करा, ह्या सगळ्या लिंक एक कागद घ्या कुठला तरी, उदाहरणार्थ आता मी इथं काय केलं, उदाहरणार्थ हे बघा, इथं उदाहरणार्थ एक असं एक पेज घ्या, ह्या पेजवर असं टाकून ठेवा, ह्या एक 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 करून लिंक टाकून ठेवा. त्याच्याशिवाय आपल्याला प्रत्यक्षामध्ये ह्या म्हणजे एक एक करून लिंक टाकून ठेवायच्या आणि नंतर जेव्हा आपण भरायला लागतो तेव्हा पट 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 ते तिथं पेस्ट करत चालायचं आहे. पेस्ट कुठं करायचं आहे मी यापूर्वीच्या व्हिडिओत तुम्हाला सांगितलं. इथं लिहा उदाहरणार्थ मानक आपल्याला ध्यानात राहील, उदाहरणार्थ मानक क्रमांक 1 असं लिहा. इथं असं आपण लिहिलं, मानक क्रमांक 1 लिहिलं आपण. असं लिहिल्याच्या नंतर प्रत्यक्षामध्ये आपल्याला हे करता येईल, काय करता येईल आपल्याला, असं लिहिल्याच्या नंतर आपल्याला इथं मानक क्रमांक 1 असं इथं हे करता येईल आपल्याला बघा. आणि आता आपल्याला ती लिंक इथं अशी पेस्ट करून ठेवायची. ओके, हे बघा. तसंच खाली अजून खाली यायचं, लगेच 2 नंबरला मानक क्रमांक 2, मानक क्रमांक 2 असं लिहिलं. आता आपण 2 वर जाऊ. ओके, बघा मानक 2, मानक 2ची लिंक तसंच करायचं. पुन्हा ह्या टिंबावर क्लिक करायचं, टिंबावर क्लिक केलं की शेअरवर क्लिक करायचं, पुन्हा शेअरवर क्लिक करायचंय, पुन्हा इथं ह्या कुलपावर करणे बंद आहे, कुलूप बंद आहे सध्या ते. एनी वन विथ, बघा इथे कुलूप लागलेलं आहे ना, एनी वन विथ the लिंकवर क्लिक केलं ते कुलूप गायब झालं, निघलं. कॉपी करा आणि लिंक पुन्हा इकडं पेस्ट करून ठेवा. मानक क्रमांक 2 इथं आपण लिंक पेस्ट केली, पुन्हा एंटर मारलं, पुन्हा नंबर 3. असं प्रत्येकाचं करत जायचं मित्रांनो, असं प्रत्येकाचं करत जायचं. मानक क्रमांक 3 मित्र म्हणतो असं जर आपण करून ठेवलं तर हे सोपं होईल. मी मुद्दाम 3 करून दाखवतोय तुम्हाला, का करून दाखवतोय बघा, म्हणजे लक्षात येईल तुमच्या. या टिंबावर क्लिक करा, या टिंबावर क्लिक करून पुन्हा शेअरवर क्लिक करा, पुन्हा शेअरवर क्लिक करा. इथं कुलूप दिसतंय आपल्याला, या कुलपाच्या बाजूला इथं क्लिक करा, एनी वन विथ the link म्हणा, कुलूप गायब.
म्हणजे हे आपण लिंक ज्याला टाकू त्याला दिसेल आता. आणि पुन्हा 3ची लिंक इथं पेस्ट करा आणि असं करत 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 पुढं जायचं आपल्याला. आता तुम्ही म्हणताल की मग आता इथं अजून काही आपल्याला इथं काही अजून हे टाकायच्या मानक टाकायचे राहिले तर हे पूर्ण मानक पुन्हा इथं जायचं, पुन्हा असं प्लस प्लस आपल्याला इथं एकत्र तिकडं आधी सेव्ह करून ठेवायचे आणि मग इकडं टाकून द्यायचे. मात्र मानक 1 मानक 2 नसता ह्या मानकाचं लिंक त्या मानकाला, त्या मानकाची लिंक त्या मानकाला असं जाईल. म्हणून अगोदर इथं जे आपण अपलोड करतो याला मानक 1 2 3 असं टाकून ठेवा, असं 128 पर्यंत टाकावं लागेल आपल्याला आणि ते इथं अपलोड कर. आणि नंतर मग इथून काय करायचं, मानक 1ची लिंक उचलायची आपण तिथं मानक 1 ज्यावेळेस आपण याच्यामध्ये जाऊ, इथं याच्यात आलोत, याच्यात आल्याच्या नंतर ज्यावेळेस आपण मानक 1 आपलं आपण ओपन करू, आपण खातं तयार केलेलं लॉगिन आहे आपलं, इथं युजरनेम पासवर्ड टाकला आणि लॉगिन केलं आणि आपण आतमध्ये गेलोत मित्रांनो की 1 नंबरला आपल्याला ही लिंक तिथं पेस्ट करता येईल मानक 1वर. मित्रांनो या पद्धतीने आपल्याला सहज लिंक तयार करता येईल. मला वाटतं ही लिंक तयार करायला आता आपल्याला काही समस्या येणार नाहीत. पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये नवीन घटकासह मित्रांनो लवकरच भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.